Good afternoon student. बघा, आज आपण मराठीतले वाक्य इंग्लिशमध्ये करायला शिकणार आहोत आणि ते पण अगदी सोप्या साध्या पद्धतीने. आलं लक्षात? तर बघा, पहिलं वाक्य आहे, आपण ह्याला नाव देऊ, चला शिकूया इंग्लिश. चला शिकूया
इंग्लिश.
चला शिकूया शिकूया चला शिकूया इंग्रजी. सोप सोप्या पद्धतीने शिकायचंय. कसं? सोप्या पद्धतीने. एकच टेक्निक आहे मराठीमध्ये, एक दोन तीन असं असतं. म्हणजे कर्ता, कर्म, क्रियापद.
क्रियापद.
इंग्लिशमध्ये एक तीन दोन.
तीन दोन.
कर्ता, क्रियापद, कर्म.
कर्ता, क्रियापद, कर्म.
कर्ण नाही, कर्म.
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 हा, आलं लक्षात? बघा, पहिलं वाक्य आहे रमेश कडे. लक्ष द्या सर्वांनी. रमेश रमेश कडे एक मांजर
आहे.
मांजर आहे.
आहे.
रमेश कडे एक मांजर आहे.
आहे.
आता बघा किती सोपं सोपं मराठीतलं वाक्य आहे. रमेशकडे एक मांजर आहे. आता याला आपल्याला काय करायचं आहे? नंबर द्यायचा आहे. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर. तुम्ही नंबर द्यायचं काम नाही, लक्ष द्या, समजून घ्या. कर्ता, कर्म,
क्रियापद.
रमेशकडे एक मांजर आहे. मग आपल्याला इंग्लिशमध्ये करताना काय करायचं? एक नंबर ठेवायचं. रमेश, रमेश.
एम.
आता आहेला इंग्लिशमध्ये शब्द काय? इज आहे. पण आपल्याला इथं काय करायचंय? आहे, हॅज घ्यायचंय. रमेश आहे ना इथं, म्हणून हॅज घ्यायचं. रमेश हॅज. हॅजचा अर्थ काय आहे? हॅजचा अर्थ आहे, लक्षात घ्या.
आहे.
पण इथं रमेश आहे ना, रमेश कडे आहे, तुमच्याकडे आहे का? तुम्ही असल्यावर I am येणार, पण इथं तसं आहे का?
नाही.
नाही. हा रमेश दुसराच मुलगा आहे, म्हणून रमेश हॅज. रमेश हॅज. आता काय राहिलं? हा, Ramesh has a cat.
One.
Okay.
बघा, अ कॅट. हे दोन नंबरचं कुठे घेतलं आपण? तीन नंबर.
तीन नंबरला.
बघा, रमेश एक नंबर, तीन नंबर, दोन नंबर. किती सोपं आहे, एकदम साधं आणि सोपं. बघा, Ramesh has a cat.
Cat.
समजलं सर्वांना? चला दुसरं दुसरं वाक्य आहे पुढचं.
ती शूर आहे.
ती शूर होती. ती
शूर होती.
हा आपण समजून घेऊन पुढे जाऊ. हा, शूर म्हणजे काय सांगा? शूर म्हणजे धाडसी, न भिणारी, धाडसी. ती शूर होती. आहे आहे काय याच्यात? होती. बघा, नंबर त्या याला एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर.
दोन नंबर, तीन नंबर.
आपल्याला कसं करायचं आहे आता? एक नंबर, तीन नंबर आणि दोन नंबर इकडं, एक तीन दोन.
तीन नंबर, दोन नंबर.
कारण इंग्लिशमध्ये वाक्य करत असताना कर्ता, नंतर येते क्रियापद आणि नंतर कर्म जाते शेवटी. आता बघा, तीला शब्द सांगा काय?
She.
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 Very good, she. होतीला शब्द बघा, मी तुम्हाला मागे पण सांगत असते, लक्ष देत नाही तुम्ही. होतीला शब्द was.
What?
Was. She, she was. आता शूरला शब्द काय? ब्रेव.
Brave.
Brave, brave म्हणजे शूर. B R A V E, brave म्हणजे शूर. म्हणा, she was brave.
She was brave.
सगळ्यांनी माझ्याकडे लक्ष देऊन बघा, she was brave.
She was brave.
आता इकडे लक्ष द्या. शीला शब्द, तीला शब्द आला शी, होतीला शब्द आला Was आणि शूरला शब्द आला ब्रेव.
Was. Brave.
म्हणजे दोन नंबरचं इथं कुठे गेलं?
तीन नंबरला.
तीन नंबरला. म्हणजे एक तीन दोन, एक तीन दोन.
दोन. दोन. तीन दोन.
She was brave.
She was brave.
हा, चला समजलं?
हो.
हा, पुढचा तीन नंबरचं वाक्य घ्या.
हे सोपे होते. हे सोपे होते. हे सोपे
हा,
हे सोपे होते.
काय वाक्य आहे?
हे सोपे होते.
हा, हे सोपे होते. हे सोपे होते.
हे सोपे
बघा कोण सांगतंय? एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर. बघा आपण नंबर आपल्या सोयीसाठी दिलेले आहेत, आपल्याला समजण्यासाठी. हे नंबर द्यावं असं आहे का? नाही. मी इथं का लिहित आहे? तुम्हाला समजण्यासाठी. आता हेला काय येईल शब्द? This. T H I S, this म्हणजे हा, ही, हे. This, this. होतेला शब्द मग सांगितलं तर वॉज.
All. All.
This was. बघा तीन नंबरचा इथं कुठं आला? दोन नंबरला आला. आता इथला दोन नंबरचा कुठं चालला?
तीन नंबरला.
हा, सोपेला शब्द easy. Easy, E A S Y, easy म्हणजे सोपे. बघा this was easy म्हणा.
It was easy.
हा, this was easy.
Easy.
बघू चार नंबरचं बघूया.
मी कविता मी कविता लिहिते. मी कविता लिहिते. मी कविता लिहिते.
मी कविता
लिहिते.
कविता लिहिते.
लिहिते.
मी कविता लिहिते. सांगा कोण सांगतंय? हा,
I. I.
एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर. हे तीन नंबर, हे दोन नंबर, हे एक नंबर. I मीला शब्द I, लिहिण्याला शब्द
I. Read.
आ Read म्हणजे वाचणे झालं.
I read. I read. Write. Write.
हा, write. W R I T. जरा लक्ष देत जा. रीड का राईट? रीड म्हणजे वाचणे आणि राईट म्हणजे लिहिणे. I write. काय?
I write. I write.
कवितेला शब्द,
Sing.
कवितेला शब्द. तुमच्या पाठात कविता आहेत. इंग्लिश मध्ये आपण काय म्हणतो? Poems.
Poem.
P O E M, poem म्हणजे कविता. पोयम्स. I write poems. मी कविता लिहिते. बघा आय जशाला तसं आला. लिहितेला शब्द इथं तीन नंबरचं वाक्य दोन नंबरला आलं राईट, आणि दोन नंबरचं वाक्य इथं तीन नंबरला गेलं. म्हणजे इंग्लिशमध्ये एक तीन दोन. I write poems. बघा पुढचं बघा पाच नंबरचं.
ते गरम होते.
ते गरम आहे. ते गरम आहे.
ते गरम आहे.
गरम आहे.
असं आपण दररोज पाच जरी वाक्य केलं तर आपली इंग्लिश परफेक्ट होते. ते गरम आहे. त्याला द्या क्रमांक द्या, सांगा. एक, दोन, तीन.
तीन.
चारचं काम आहे का? हा, बघून बघायचं, बोलायचं. ते, तेला शब्द
I
हा, ते दॅट. तेला शब्द that, T H A T, that म्हणजे तो, ती, ते.
That.
धिस म्हणजे हा, ही, हे. लक्षात ठेवा. तेला शब्द दॅट. आहेला शब्द,
I O
आहेला शब्द इज.
E E
अवघड आहे तुमचं. आहेला शब्द is.
E
That is. गरमला शब्द
Hot.
that that is hot. That is तीन नंबरचं दोन नंबरला आलं आणि दोन नंबरचं तीन नंबरला.
तीन नंबरला.
That is hot.
That is hot.
समजलं आहे का नाही सोपं?
हो. हो.
इंग्लिश खूपच सोपी आहे. फक्त आपल्याला लक्षात ठेवायचं आहे एक, दोन, तीन. हे झालं मराठीत आणि इंग्लिशमध्ये एक, तीन, दोन.
तीन दोन.
या पद्धतीने जर केलं तर इंग्लिश आपल्याला खूपच सोपी आहे. ठीक आहे, समजलं सर्वांना? Okay, thank you.